जय श्रीकृष्ण भगवान, दुष्टांचा काळ आणि भक्तांचा संभाळ. मी कान्हा, यशोदे मातेचा ताना, हृदय राखितो कुंजवना, मी गोकुळचा राणा. माझा जन्म झाला बंदीशाळेला, देवकी वासुदेव माझे माता पिता. कंस नावाने माझी सहा भावंडे ठार मारली. सातवी आकाशवाणी झाली, कंसा तुझ्या काल देवकीचा आठवा पुत्र जन्माला येईल. जन्म होताच कारागृहाचे दरवाजे उघडतील. पिताजींनी मला गोकुळी पोहोचवले. तिथे नंदबाबा आणि यशोदा मातेने माझा सांभाळ केला. कंसासाठी काहीतरी केले पाहिजे. अरे हा, आले ध्यानात. मी पेंद्या सुद्धा म्हणला हाक मारतो. अरे पेंद्या सुदामा,
आलो रे देव बाप्पा आलो.
देव बाप्पा तुझ्या चरणी साष्टांग नमस्कार. देव बाप्पा, तुम्ही आम्हाला का बरं बोलावलं?
अरे पेंद्या, सोळा सहस्त्र तीनशे साठ गोपिकांचा मेळा थाटमाट करून मथुरेच्या बाजारी चालला. त्यांना अडवण्याची कामगिरी मी तुम्हाला सांगतोय.
ठीक आहे देव बाप्पा, या आपण. अरे पेंद्या,
अरे सुदामा,
आता देवबाप्पाने काय सांगितलं ते ऐकलंच काय?
अरे कामगिरी तर ऐकली, पण कामगिरी तर फार अवघड आहे बघ.
अवघड आहे म्हणतोस?
अरे देवबाप्पानी सांगितलं गवळणी सोळा सहस्त्र एकशे आठ,
गवळणी तर सोळा शस्त्र एकशे आठ
आणि त्यांना अटक करायला सांगितलंय, आणि आपण तर दोघे जण,
आपल्याला होणार नाही.
अरे शक्यच नाही.
बरं मग तुझ्या कोण ओळखीचा आहे काय?
माझ्या ओळखीचा एक आहे,
त्याला आवाज देऊन बघ येतो काय?
बघूया.
बघ आवाज देऊन.
बरं बघतो हा. अरे बोबड्या, बोबड्या रे बोबड्या,
अरे आता जवळ दिसत नाही की काय? परत एकदा आवाज घेऊन बघ.
अरे ए बोबड्या.
अरे त्याला पण आवाज दे आता, फुटत नाही कंठ फुटत नाही आता.
पण मला वाटतं माझ्या आवाजानं काय आवाज येणार नाही, तू एकदा आवाज देऊन बघ बघू.
बघतो आम्ही मारतो. अरे बोबड्या रे बोबड्या,
गेला वाटतं गुराकडे,
होते का गुराकडेच गेला, काय चुकली की काय त्याची? अरे बोबड्या रे बोबड्या, त्याला त्याला ऐकायला जात नाही की आवाज द्यायला विसरलाय.
पण तोंड आहे ना त्याला.
अरे बोबड्या रे बोबड्या, अरे आता
अरे इकडे ये लवकर.
आलो आलो आलो. अरे ये ये, आता काय याचा घसा फाटला वाटते. अरे लवकर ये.
हल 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 का रे सुदामा तुम्हारी तो हका, अरे सुदामा तुम्हारी तो हका, सोडी लगाई मीरा. हम तब सुदामा ये तो तुझ्या रे भेटीला, हम तब सुदामा ये तो तुझ्या रे भेटीला. अरे सुदामा हमारी तो हका, अरे सुदामा हमारी तो हका, सोडी लगाई मीरा. अरे सुदामा तुम्हारी तो हका, अरे सुदामा तुम्हारी तो हका, सोडी लगाई मीरा. हम तब सुदामा ये तो तुझ्या रे भेटीला, हम तब सुदामा ये तो तुझ्या रे भेटीला.
अरे सुदामा, अरे बोबड्या, अरे तुला आम्ही हाक किती मारलेले, तुला काय आवाज येत नाही?
हा अरे हा अरे काय अरे तुम्हाला हाक मारला? मला काय कानपूर लाईन जरा बंद आहे.
तुला आम्ही हाक नाही मारलेला, आवाज दिलेला, आवाज दिलेला.
हा मला काय म्हणतो हाक मारलेला, काय पण बोलत टाकीन धोबार विचारून.
अरे बरं ते सगळं ठीक आहे, पण हे कोण?
हा त्यांना विचार कोणतं
मग कोण तू? तर तुझा
आणि तू कोण? तू पण बाकड्याचा मुलगा.
अरे मग चेहरे आपलं काय
काय मिळत जुळत नाही.
काय मिळत जुळत नाही?
अरे मिळत जुळत नाही सोड, माझं लग्न नाही झालं अजून.
अरे मग हे काय सांगणार?
मला वाटतं देवान मला प्रसाद द्यावा वाटतं.
म्हणजे आयता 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 मिळालेला
ऐका म्हणून तर हा याचं नाव काय माहिती आहे?
काय
हा याचं नाव आयता मालसता
आयता मालुसता
मालिशता. हा मालिश करतो म्हणतो, आयता येतो आणि मालिश करतो.
आणि हा
आता बघितलात ना सगळं माणूस ह्यात मालिश करून टाकला.
याचा
हा हा पुन्हा मालिशता,
हा पुढून मालिश करतो काय?
पुन्हा मालिश करतो.
पण तिथं दात नाही राहिले.
मग तुझा दातून गेला. हा गेला हा मालिश करतो चावतो, घास घेतो मला.
का
अरे पण मालिश हातान करतात, हा काय दातान करतो?
तुझ्या पोरगी तुझ्यासारखं उलटा आहे.
अरे आता काय सांगू? हा
अरे पण ते जाऊ दे, तुला आम्ही आवाज कशाला दिलेला माहितीये?
हा अरे मला कसं माहित ना?
ते सुदामा सांग रे,
हा
अरे तुला आम्ही आवाज एवढ्यासाठी दिला,
अरे सांग लवकर सांग.
तो सांगतोय बघ.
कोण तू सांगतोय? सांग बघूया.
मी तुला बोलवलं, सांगत तो सांगतोय तुला.
हा सांगतोय सांगतोय हा तू सांगतोय नाही नाही सांगित आहे. अरे बोल, अरे काय तर पटकन माझी तांबू काय ती बघ तिथं लुसून बसली ती बघ, ती बघ वांगरून घेऊन बसली बघ, ती बघ, ती बघ. अरे कोकण मुला ती बघ.
अरे तुला काय करायला जमले?
हा अरे पाण्यावर सोडली ती बघ.
अरे तू जाऊ दे, तिला बोलव.
हा
आम्ही तुला कशाला बोलवलं माहितीये?
अरे कशाला बोला लवकर बोल.
आपले श्रीकृष्ण देव माहिती आहेत ना तुला?
कृष्ण देव
हा, त्याने आपल्याला फार मोठी कामगिरी सांगितली, फार मोठी कामगिरी सांगितली आम्हाला, पण आम्हाला ती होण्यासारखी नव्हती म्हणून आम्ही तुला बोलवलं.
काय कोणाला? हा हे मला आले
म्हणजे ती कामगिरी करायची आहे तुला आम्हाला.
आणि सांगितलं नाही तू मला. आली पल्लवले
अरे आमचा तू हाय काय म्हणतात त्याला,
कोण आहे? चल मी तुझा कोण नाही, याचा कोण आहे? मी नाव
अरे म्हणजे अरे आमचा सवंगडी तू,
चल सवंगली बिवंगली काय ना, मी ह्याचा सवंगली आहे.
बरोबर त्याचा सवंगडी, त्याची कामगिरी आहे.
अरे मग कामगिरी करशील ना?
करशील ना म्हणजे आलं काय आहे ते सांगितल्याशिवाय कसं करशील ना?
अरे सोळा सहस्त्र एकशे आठ गवळणी, सोळा सहस्त्र एकशे आठ.
सोळा सतला ना मग होय काय? मला वाटलं सोळा सतला हा एकटा बास पडला असता.
नाही
हा
हे
अरे सोळा सहस्त्र एकशे आठ गोपिका म्हणजे गवळणी, त्या थाटमाट करून मथुरे बाजार निघालाय कंसाच्या नगराला.
कौलानी. अरे मग जाऊ दे ना,
अरे पण वेडे आपल्या गोकुळातलं दही दूध घेऊन चालल्यात त्या.
दही दही दूध घेऊन चालला
हा ते अडवायचं आणि ते आपण खायचं.
आपण खायचं.
हा आपण खायचं.
रे बाबा आपण खायचं समजलं?
चालेल ना रे तुम्हाला?
सुमित्रा हरिश्चंद्र पाताळे इसकडून शंभर रुपयाचं पारितोषिक गवळणी करता आलेलं आहे. तरी वाघजाई देवी नवलाई देवी नाट्य नमन मंडळ इथं शतशः ऋणी आहे. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
अरे मग त्या गवळणी आहेत कुठं?
ते आता यमुनेचा घाट चढून येत आहेत मथुरेला जाण्यासाठी.
तुला जाणार अच्छा.
हा मथुरेला जाण्यासाठी. ते समोर बघ, समोर बघ.
हा मग दिसते का माझी तांबू काय ती?
हा अरे काठीच्या टोकाकडे बघ समोर
अरे कुठं आहे?
येतात बघ.
हा
अरे काठीच्या टोकाकडे बघ, ही बघ काठीच्या टोक दिसतंय. आता बघ येतील बघित का?
अरे हा बघितल्यास गवळणी?
हा अरे काय सगळं नवीन नवीन आवा.
अरे नवीन आहे, गवळण्या नवीन नवीनच असतात.
काय म्हणतो नुसतं लका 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 लका.
हा अरे शेवटी त्या थाटमाट करून बाजारी जातात ना, त्याच्यामुळे तो त्यांचा साज शृंगार तसाच असणार.
हा तेव्हा तांबडी तांबडी चमकते उन्हात लका लका लका.
हा आता बघितल्यास गवळणी,
अरे होय तर काय झालं? अरे पण मग आता त्यांना काय करायचं? काय
तर त्यांना अडवायचं.
हलवायचं?
हा अरे अडवायचं, हलवून नाही काय भेटणार, अडवायचं त्यांना.
अरे हलवण काय भेटणार आहे? हलवायचं
हा त्यांच्यात एक शाणी जाणती मावशी आहे. आता मावशी म्हणायची की काय ते माहित नाही, पण मावशी आहे.
मी त्यांची मावशी आहे.
हा
अच्छा
तिला जाऊन विचार, तुम्ही आलात कुठून आणि जाणार कुठे?
हा हा आलात कुठून? सगळ्या कुठूनच आलेले दिसतात.
ते तसंच विचार त्यांना.
हा
ह्याला ह्याला दोघांना पण घेऊन जा,
हो येता हो तुम्ही मालिश करायला लागला.
त्याच्याकडून ह्याच्याकडून जरा शिका.
हा शिका. समजलं
अरे शिका म्हणजे त्याच्याकडून काहीतरी शिका असं सांगतो मी तुम्हाला.
समजलं ना? काय करणार? शिका ना. चला चला चला.
हा त्यांना घेऊन जा.
हा जाऊ अरे जाऊ काय जाऊ
हा जा जा.
जाऊ ना तू आहेस ना?
हा जा तू, मी आहे.
जाऊ नका.
अरे झालं काय?
अरे आकारला वाटते.
अरे
अरे हाय काय बघा का गेला.
अरे बा बघा बाबाला आवाज द्याचा. अरे भाऊ त्याचा आवाज द्याला, बघा उठतो काय. ए बोबड्या, ए बोबड्या, अरे तुला झालं काय?
सगळी पोल खोलली, नंतर भेटले तुम्हाला.
मला हसतो म्हणतो बाबा, हसतो.
अरे
अरे आता झालं काय तुला? आणि गवळणी अडवायला पाठवली तू, तुला काय झालं?
अरे ती मावशी आहे ना मावशी, ती माझ्यावर जाम फिदाय माहिती आहे काय? हा मग याला आहे काय?
तुझ्यावर फिदा आहे.
मी म्हणतो यांच्या आजची ती एक आईस आणून टाकलो ना, उद्या आईचा बापूस कशाला.
होय ते पण बरोबर आहे.
हा मग त्याच्याकडे गेलो, तिनं असा डोला मारला ना, मी जागच्या जागी पाणी.
हा कसलं?
हा अरे कांदा कांदाचं पाणी तुला वाटला कसलं आता पाणी झालं.
अरे काळजाचं पाणी असं सांग. तू म्हणतो जागच्या जागी पाणी.
हा अरे पण मग ती हायला झाली रे.
हो आता परत जा, व्यवस्थित जा आणि तिला विचार.
तिला विचारू, तिला काय विचारू?
हा तुम्हाला इकडून जाता येणार नाही, हा रस्ता बंद आहे.
हा रस्ता बंद आहे विचारू.
हा
ए मावशा
काय रे फाकड्या,
जरा अशी मुले तुझ्या ढबान्या घालल्या नाही त्या डोला मारतेस काय? हा मावशे कोणी त्याला काय?
बघ हे तुझ्यासाठी आलोय. आता तू कोणाला द्यायचं बघ, कुणी दिला ते मला माहित नाही.
अरे आयता बापूस झालो आता अजून आता आयता आयता काय करणार तुम्ही मला? मावशे बघ किती खुश आहेत माझ्यावर सगळे जण.
हिरोच आहेस तू.
आई शपथ मावशे
त्याटीवर केस नाही आणि हिरो.
तुझ्यातला तू नजर नको लावू, तुला दाणी फुटली की बघ.
हाऊसफुल फोर मधला बाला येतो.
काय बाला शैतान का साला. मावशे मावशे आईचा बापूस झालोय, त्यांच्या आईची आई होतील काय? हा ती बघ
अरे पण ते गुलाब देऊन विचार.
मावशे
फाकड्या तुझं गुलाब.
मला कुणी नजर लावला नाही, कुणी नजर लावला?
अरे तुम्ही तुमचा विचार मावशीला.
हे मावशे नको आता मला. मावशे हा रस्ता बंद आहे, दुसऱ्या रस्त्याने नाव कुठनं जाती?
आम्ही दुसऱ्या रस्त्याने जाऊ,
इकडनं चिंबवण्याकडनं?
पंपाकडनं जाऊ.
हा पंपाकडनं? पंपाकडनं जाऊ नको तिकडं.
त्या मावशीला सांग, तिथून गेलीस तर इथेच येणार.
हा पंपाकडे आजोबा गुलाब घेऊन असतात.
मावते तुला तिकडनं जाता येणार नाही, कुठून गेलं तरी इथंच येते धामणीच्या नाक्यात. आज सगळं फसतंय.
तुम्ही कोण आहात?
आम्ही कोण?
आम्हाला अडवणार.
अरे मावशीला सांग की आम्ही श्रीकृष्ण देवांच्या संगतीचे सुद्धा.
मी ना हा एकटा चौथीत आहे.
संगतीचं नाही, संगतीचे सुद्धा म्हणजे सोबतचे बरोबर असणारे.
संगतीचे सुद्धा मावते आम्ही श्रीकृष्ण देवाच्या संगतीचे सुद्धा.
तुमचा काय कायदा वगैरे?
कांदा कांदा आहे.
ते कायदा विचारते ती ओळख ओळख आपली.
ओळख ओळख पण आहे.
हा
आहे ना?
मग सांगूया तिला आपली ओळख.
हा ओळख सांगता ऐका तो मला नाही धरतच काय धरलं तुझं नाव.
अरे त्याला आपली ओळख सांगूया तिला.
हा
थांबा गवळणी जाऊ नका बाजारी, थांबा गवळणी जाऊ नका बाजारी, तुम्हा सांगतो आम्ही घ्या ग जरा समजूनी, तुम्हा सांगतो आम्ही घ्या ग जरा समजूनी.
समजूनी तुम्हा सांगतो आम्ही या जरा समजूनी.
बाजारी तांबा गवळणी जाऊ नका बाजारी, तुम्हा सांगतो आम्ही या जरा समजूनी, तुला सांगतो आम्ही या जरा समजूनी.
डोईवर माथा उतरून ठेवा, कशाला खातेस भलताच भावा.
कशाला खातेस भलताच भाव, कशाला खातेस भलताच भाव.
जाऊ नका मथुरेच्या बाजारी, जाऊ नका मथुरेच्या बाजारी, तुम्हा सांगतो आम्ही या जरा समजूनी, तुम्हा सांगतो आम्ही या जरा समजूनी.
जाऊ नका बाजारी तांबा गवळणी, जाऊ नका बाजारी, तुला सांगतो आम्ही या जरा समजूनी, तुम्हा सांगतो आम्ही या जरा समजूनी.
बोबड्या, ए बोबड्या, अरे त्या गवळणीला जाऊन विचार, त्या मावशीला जाऊन विचार, आमची ओळख पटली काय, आमचा कायदा पटला काय?
बोल ना. मावशी, आमची ओळख पटली काय? पटली पटली मग फिर वाचली.
अरे मग तिला सांग की आमच्या कायद्यानं आणि देवांच्या हुकमानं तुला इथं बसावं लागेल.
हा ऐकलात ना? हा म्हणतो तसं. टकल्या ना?
अरे थकल्या थकल्या म्हणजे दमल्या असाल तुम्ही.
मला वाटलं टकल्या असाल, मी एकटाच आहे.
बरं बघ, सगळ्या गवळणी बसल्यात काय बघ, नीट बघ.
मी बघू.
हा नीट बघ.
हा
तोपर्यंत ही आनंदाची बातमी आम्ही देवबाप्पांना देतो.
हा लगेच जा, थांबू नको इथं.
त्यांच्या चल.
यांना यांना पण घेऊन जा. बाय दा लय मालिश केलं. थकल्या बसल्यात का नाही बघून येतो. ओ बाबे, काय बोला आहे ना, लय बाला असतंय. खाल्ले बाया, ओ खाल्ले बाया, पण नवीनच पाकलो आहे बा. ताई बाय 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 bye.
पण खाल्ली बाई आहे मावशे, या सगळ्या पोरी तुझ्यात काय ग?
नाही नाही, माझ्या कुठे नाही नाही,
मग तुझ्या नाही, तुला एक पण नाही. मला वाटलं सगळ्या आईच्या तुला पण गावल्या. मावशे, या सगळ्या पोली बसल्या, पण तू का नाही बसलीस ग?
मी नाही जमले.
जमली नाही, बसतच नाही,
नाही, पण आता नाही बसायचं.
बसायचं नाही. लालात आले हे बघ, वलता बघितला मगापासून बघतोय तिथनं मी. मावशे, तुला इथं सगळ्यांप्रमाणे बसावं लागेल हा? पण त्याच्या आधी आपला पण फायदा करून घेऊया. मावशे, एखादं माझं नाव घे का गोलचं. येतं काय?
हा, घेते.
घे ना, घे ना.
पहाटेच्या वेळी तोडत होते कळ्या,
कल्या मी तोडतोय कल्या.
त्या पाकळ्या आहेत.
होय काय? ए कल्या आणा जावाले पटकन. हा
पहाटेच्या वेळी तोडत होते कळ्या,
कल्या फाकड्या फाकड्या.
फाकड्याचे दात म्हणजे दुकानातल्या फळ्या.
हा माली टोपी.
पुढं आलं होटांच्या वरून पण.
मावशे, तू माझी काय इज्जत ठेवलीस ना, सगळं वाटोळं लावून टाकलं काय. तुला आता इथं बसवल्याशिवाय मी काय जाणार नाही.
हॅलो, हे पहा, अनिता बसवणकर यांच्याकडून पन्नास रुपये आलेले आहेत. त्याचप्रमाणे अथर्व धनावडे यांच्याकडून देखील गवळणकरता शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तसेच आदित्य वने हिचकडून पन्नास रुपये आलेले आहेत. सर्व बक्षीसदात्यांचे आम्ही वाघजाई नवलाई देवी नमनाट्य मंडळ शतशः ऋणी आहोत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
मावशे, हे बघ, तुला आता इथं बसावं लागला.
लय पैसा आहे.
उठली तर याद लाग, ही बातमी कृष्णदेवाला सांगून येतो.